जसे आपल्याला बाहेर असे मिळतात ना भजी टम्म फुगलेले, तसेच हे मेथीचे पकोडे छान असे फुगलेले आहेत. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आहे ना हिवाळा चालू झालेला आहे ना, तर थंडी पण भरपूर मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. तर आहे ना आता मार्केटमध्ये आहे ना मेथी पण भरपूर प्रमाणात येते. तर आता दररोज मेथीचं करायचं काय, तर आता भाजी किंवा पराठे वगैरे हे तेच तेच होतं. तर मी आज आहे ना मग मेथीचे पकोडे बनवणार आहे. तर गुजरातीमध्ये गुजरातीमध्ये आहे ना त्या रेसिपीला मेथीना गोटा असं म्हणतात. ह्या रेस तर ही आहे ना रेसिपी गुजराती रेसिपी आहे. तर मी आहे ना तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ह्या रेसिपीसाठी आहे ना काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर इथे आहे ना मी एक वाटी आहे ना बारीक चिरून मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून मेथी घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, पाव वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. ते एक वाटी आहे ना बेसन घेतलेलं आहे. दोन चमचे इथे बारीक रवा घेतलेला आहे. लिंबाचा रस, बारीक चिरून मिरची घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, ओवा चवीनुसार, साखर, हे ना काळी मिरी आणि धणे ते बारीक करून जाडसरच बारीक करून घेतलेलं आहे. सोडा, आवश्यकतेनुसार पाणी लागेल तसं पाणी. इथे आहे ना मी एक वाटी आहे ना बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आहे ना बारीक रवा घालायचा. हा बारीक रवा का घालायचा, जेणेकरून हे आहेत ना भजी आहेत ना सैल सैल होतील म्हणून ते रवा घालायचा त्याच्यामध्ये. हे धने आणि काळी मिरी, मिरची. इथे आहे ना लाल तिखट पण वापरू शकता. इथे चव आपल्याला जशी मिरची पाहिजे, तिखटपणा पाहिजे त्यानुसार आपण इथे तिखट यूज करू शकतो, मिरचीचा वापर करू शकतो. इथे लाल तिखट पण घेऊ शकतो आपण. ओवा, लिंबाचा रस, एक चमचा लिंबाचा रस आहे.
इथे साखर आहे ना चवीनुसार, जर तुम्हाला घालायची नसेल तर नाही घालू शकत, पण इथे साखर घातली ना साखर घातली ना की इथे चव बॅलन्स होते, त्यामुळे इथे साखर ह्याच्यामध्ये साखर नाही घातली तरी चालू शकते. आणि हे मिश्रण ना मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी करून घालून ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. हे मी एवढं आहे ना पातळ भिजवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना बारीक चिरलेली मेथी ॲड करणार आहे, कोथिंबीर पण ॲड करून घ्यायची आणि आहे ना मिक्स करून घ्यायचं. त्या मिश्रणामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं, चिमूटभर खाण्याचा सोडा, चांगलं मिक्स मिश्रण आहे ना मिक्स करून घ्यायचं. आता मी आहे ना इथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे ना, ते छान हे आहेत ना पकोडे आपले छान असे ना फुलतील. आणि जर ह्याच्यामध्ये खाण्याचा सोडा पण नाही वापरला तरी पण चालू शकतं. हे बघा इथे आपलं आहे ना हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण आहे ना अशा प्रकारे झालं पाहिजे. त्याचे आपण पकोडे आहेत ना असे गोल करून टाकणार आहे. तर इथे मी आहे ना तेल ठेवले कढईत तापण्यासाठी, तर तेल तापलं की ते चेक करते. हे मिश्रण आहे ना असं गोल करून कढईत सोडते मी तेलात. पकोडे आहेत ना हे आपल्या एका साईडने झालेले आहेत, आपण आहे ना दुसऱ्या साईडने पण आहे ना शेकून घेऊया. हे आहेत ना सोडा टाकल्यामुळे आपले छान फुगलेत पण, आणि सोडा टाकला ना की ते तेलकट पण होत नाही जास्त.
बघा, हे आपले आहेत ना पकोडे, मेथीचे पकोडे झालेलेच आहेत. मी आता आहे ना त्याला काढून घेते. छान असे टम्म फुगलेत ना. तसेच मी आहेत ना दुसरी पण बॅच करून घेते. जसे आपल्याला बाहेर असे मिळतात ना भजी टम्म फुगलेले, तसेच हे मेथीचे पकोडे असे छान असे फुगलेले आहेत. आणि हे आतमधून पण असे स्पॉन्जी झालेले बघा, छान असे स्पॉन्जीसारखे झाले. कशी वाटली तुम्हाला ही मेथीच्या पकोड्यांची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच प्रकारे ट्राय करून बघा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.